शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 2024चे पैसे जमासुद्धा होण्यास सुरुवात झालेले आहे. तुम्हाला जर नसून आलेले शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फार्मर आयडी नसेल काढली तर लवकर काढून घ्या, नाही तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. जर काढले जरी नसेल, तुमची KYC pending असेल, तुम्ही ही KYC आहे, KYC सुरू झालेली आहे कालपासून, तुम्हाला KYC करणे हे अनिवार्य असणार आहे. कारण की महत्त्वाची बातमी म्हणजे तुमचे जे अडकलेले पैसे होते अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024चे, त्याची KYC अद्याप कोणी तर केली नाही. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना या योजनेपासून किंवा लाभापासून वंचित राहावं लागले. आता कालपासून ही KYC सुरू झालेली आहे. तुम्ही सेतू सुविधा केंद्र, तुमच्या गावातील सेतू सुविधा केंद्र किंवा CSC सेंटरवर तुम्ही जाऊन तुमची KYC ही पूर्ण करून घ्या आणि 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हा लाभाचा जो पैसा आहे तो सर्व अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्ही जर फार्मर आयडी काढली असेल, तुमच्या खात्यात अगोदरच पैसे आलेले असेल, तर मग तरी तुम्ही सुद्धा हा KYCसाठी VK number काढा. तुमच्या तलाठी सजाकडे तुमचा VK number मिळेल, तो VK number घेऊन जा सेतू सुविधा केंद्रवाल्यांकडे आणि KYC झाली आहे का चेक करा. जर झाली असेल तुम्हाला करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यात ते पैसे आपोआप येऊन जातील. तुमची जर KYC किंवा फार्मर आयडी पेंडिंग असेल, तुम्हाला KYC करणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व शेतकऱ्यांना ही आता अनुदान सर्व सरसकट वाटप होणार आहे. कारण तुम्ही KYC केले तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. कारण की सर्व शेतकऱ्यांना तुम्ही पाठवा, जवळच्या मित्रा कंपनींना पाठवा. आणि ही महत्त्वाची बातमी, अशाच बातमीसाठी आपल्या महाराष्ट्र राज्य योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.